सर्वानुमते सर्व कार्यकर्त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला, यासाठी मी सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे. सर्वानुमते आणि सर्वांचे मत तुम्ही व्यक्त केलेले आहे. संघटना चालणार कशी, चालवायची कशी, नेमकं बंधनं काय आहेत आणि उद्या ही संघटना वाढली पाहिजे, प्रत्येक कार्यकर्त्यांनी ही संघटना वाढवण्याचा प्रयत्न करायचा आहे असं प्रत्येकाचं म्हणणं आहे. अल्ताफ साहेबांनी सांगितलं की 10 जरी मिनिट विचार केला दररोज तरी आपण एक कार्यकर्ता जोडू शकतो. कार्यकर्ता म्हणजे पत्रकार. तर संघटनेमध्ये महत्त्वाचा मुद्दा जात धर्म हे दोन मुद्दे येणार नाहीत. आपली जात पत्रकार ही एकच जात राहणार. या संघटनेमध्ये चाड्या चुगल्या एकमेकाचा हेवा देवा काही राहणार नाही. संघटनेमध्ये पैशाचा व्यवहार येणार नाही. की जिथं जिथं पैशाचे व्यवहार आले त्या त्या ठिकाणी संघटनेचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे आपल्याला जी न्याय द्यायचा आहे तो न्याय राहिला एका बाजूला, तिथं मतभेद येतात. या संघटनेचं नाव सर्वानुमते तुम्ही जी निवडलंय की आमच्या राहुलने निवडलं, नाडे साहेबांनी निवडलं, आमच्या कटके साहेबांनी या संस्था संघटन स्थापन करण्यासाठी जो निर्णय घेतला याबद्दल त्यांचा मी खूप खूप आभारी आहे. यांनी निर्णय घेतला, नाडे साहेबांनी घेतला, राहुलने घेतला, यांनी एक विचार केला आणि माझ्यावर विश्वास ठेवला. त्या विश्वासाला तडा कायमस्वरूपी जाणार नाही याची दक्षता मला घेणं गरजेचं आहे आणि ती घेतली जाईल. ह्याच्यात कुठलाही मुद्दा अडचणीचा ठरणार नाही, कारण पैशाचा व्यवहार नाही, त्याच्यामुळे ह्याच्यावर विश्वास नाही, ह्या माणसानं असं केलं म्हणायचा प्रश्न. पत्रकाराला जसं न्यूजपेपर दिल्लीनं स्वतंत्र अधिकार दिलेले आहेत, न्यायालय, सर्वोच्च न्यायालय DY Chandrachud सर्वोच्च न्यायालयाने जसे अधिकार दिलेत की पत्रकार हा स्वतंत्र आहे, हा कुठेही जाऊ शकतो, कुठेही पत्रकारिता करू शकतो. तसं आजची जी संघटना आपण स्थापन केली जनकल्याण पत्रकार संघ, या ठिकाणी फक्त जनतेचं कल्याण एवढाच मुद्दा आपल्या डोळ्यासमोर आला पाहिजे. आपल्या पत्रकाराला ब्लॅकमेलिंग केलं, खंडणी मागितली, असे विविध आरोप समोरच्या माणसाकडून केले जातात.
त्याला बळी जायचं नाही. कारण असं कुठल्याही आपल्या पत्रकारानं असं कारभार करायचा नाही. आपलं जनतेला न्याय देत असताना जे प्रखड लिहिता येतं तेवढं परखड लिहा. परखड लिहित असताना कुणाच्या बापाला भिवू नका, कारण आपला अधिकार आपण कायमस्वरूपी घ्यायचा आहे आणि तो अधिकार आपल्याला कायमस्वरूपी जपून ठेवायचा आहे. माझ्या आयुष्यातल्या 33 वर्षामध्ये जे पत्रकारिता केली, ब्लॅकमेलिंग, लबाडी, कुणाला दाबदडप, कुणाला मुकाट्या, हे असला प्रकार आपल्याकडे नाही. जे पत्र आलं आपल्याकडं ते पत्र मी छापलेलं आहे. एक तर माझ्याच विरोधात एका पट्ट्याने पत्र दिलं होतं, ते सुद्धा मी माझ्या वर्तमानपत्राला छापलेलं आहे की तुमच्या अशा अशा चुका होतात हे लिहिलं होतं, तर मी छापलं तसं, कारण त्याच्याकडून आपल्याला काहीतरी शिकता येत आहे. आणि आमच्या माहिती कार्यालयानं माझी पाठ थोपटली की असा एक संपादक बघतोय की ज्याच्या विरोधात तक्रार आली, त्यांनी सूचना केल्यात आणि संपादक या नात्याने या संपादकानं छापलंय आणि पुन्हा सुधारणा केली जाईल असं मी त्याच्यात लिहिले. तर पत्रकार असावा असा की माझ्यासारखा असावा असं नाही. आपल्या देशामध्ये रवीश कुमारसारखे पत्रकार आहेत, निखिल वागळेसारखे पत्रकार आहेत, कुमार केतकरांसारखे पत्रकार आहेत, फार मोठे मोठे पत्रकार होऊन गेले. आपल्या पत्रकाराची स्थापना करणारे जे काय नाव त्यांचं, जांभेकर, बाळशास्त्री जांभेकर यांनी जे मराठी पत्रकार वर्तमानपत्र काढले, आज आपण 6 जानेवारीला बाळ जांभेकरांचं आपण दर्पण हे वृत्तपत्र लोकांच्या समोर मांडतो, म्हणजे ते प्रामाणिक पत्रकारिता केलेली आहे आणि त्यांचा वसा घेऊन आपण पुढं जाणं खूप गरजेचं आहे. निर्भीड पत्रकारिता असावी, कोणाच्या मेंदी नसावी. राहिला प्रश्न आपल्या संघटनेचा, ही संघटना बंद पडणार नाही असा एक शब्द देतो मी तुम्हाला. आणि जे जे निर्णय घेतले जातील ते ते तुमच्या सगळ्यांच्या विचाराधीन राहून तुम्ही घेतलेला निर्णय मी डावलणार नाही, फक्त तो सर्वानुमते जनतेच्या कल्याणासाठी असावा अशा पद्धतीचे मुद्दे मांडलेले आम्ही कायमस्वरूपी ते संघटनेच्या अधिकारात असलेले आम्ही बरोबर त्याला न्याय द्यायचा प्रयत्न आम्ही कायमस्वरूपी करणार. आमच्या अल्ताफ साहेबाचं की हे माणूस असा तो माणूस तसा, चाड्या चुगल्या करणे, बाहेर गेले की काहीतरी बोलणे, पुन्हा लांब गेला की फोनवर हे असाच माणूस आहे असं जी म्हणण्याची पद्धत आहे ते आमच्या संघटनेत चाडे हा शब्द बी आम्ही फुली मारणार नाही.
चाडी करायचा प्रश्नच येणार नाही ना इथं, कारण इथं पैशाचा प्रश्न नाही संघटनेत. आणि ते तुमचा जो अधिकार आहे ते अधिकार कायमचा राहणार आहे. समजा आपल्या पत्रकाराला कोणी दम दिला, मारहाण केली, ब्लॅकमेलिंग केली, किडनॅप केलं, या सगळ्या गोष्टीला संघटना सर्वात जास्त मोठ्या ताकदीनं आपल्या पत्रकाराच्या पाठीमागं उभा राहणार. आणि संघटना जिल्ह्यामध्ये कितीही असू द्या, त्या संघटनेत काम करणारा जो कार्यकर्ता आहे, पत्रकार, तो सुद्धा पत्रकार आहे आणि आमची जात पत्रकार आहे, त्या सुद्धा पत्रकाराच्या पाठीमागं आम्ही उभा राहणार. ती कुठल्या संघटनेचा आहे, कसा आहे, काय नाही काय नाही, आमचा पत्रकार आहे, पत्रकार अन्याय झाला आणि त्या पत्रकाराला न्याय देण्यासाठी जनकल्याण पत्रकार संघ खंबीरपणानं त्या पत्रकाराच्या पाठीमागं राहणार म्हणजे राहणार. ही एक शब्द मी संघटनेचा एक संस्थापक अध्यक्ष तुम्ही निवडलेला म्हणून मी तो एक शब्द आपल्याला देतोय. अजून समाजाच्या कल्याणासाठी ज्या ज्या अडचणी आहेत त्या त्या सोडूया. पत्रकारावर होत असणारे अन्याय आहे नाडे साहेब, पत्रकारावर होत असणारे अन्याय आहे, कित्येक पत्रकाराला मारलं, कित्येक पत्रकारांचे बोटं छाटले, कित्येक पत्रकाराला ब्लॅकमेलिंग करून कोंडून ठेवलं. या सगळ्या गोष्टी आपण शासन दरबारी मुख्यमंत्री असतील, पंतप्रधान असतील, संबंधित कोण अधिकारी असतील त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम जिल्हाधिकाऱ्याला तर जिल्ह्याचा नेता म्हणून आपण सारखंच आपण प्रश्न विचारणार आहोत. आपल्या संघटनेच्या प्रत्येक पत्रकाराला, कुठल्याही पत्रकाराला न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहेत. मुंबईला ज्या धर्तीवर आपल्याला घरं मिळालेली आहेत पत्रकारांना, त्या धर्तीवर आपल्याला जिल्ह्यामध्ये घरं मिळावी, जिल्ह्यामध्ये न्याय मिळावा, विविध योजना मिळाव्या, योजनेमध्ये पत्रकाराला सबसिडी मिळावी, असा बी मुद्दा आपण महाराष्ट्र सरकारच्या दरबारी मांडायला आपण या संघटनेच्या माध्यमातून कमी पडणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, जास्त बोलत बसण्यापेक्षा जनतेच्या कल्याणासाठी जे जे प्रश्न उपस्थित राहतील, महाराष्ट्र सरकारच्या ज्या ज्या योजना येतील आणि ते पत्रकारांच्या हितासाठी असतील, त्या सर्वच योजना राबवून आपल्या पत्रकाराला त्याचा न्याय मिळवण्यासाठी आपण कायम प्रयत्न करणार आहोत. हे संघटनेचं धोरण आहे आणि या धोरणाला आम्ही कधी कमी पडणार नाही. पत्रकार हा एक चौथा स्तंभ आहे. पहिला स्तंभ संसद आहे. संसदेमध्ये कायदा तयार केलेली अंमलबजावणी प्रशासन करताय. दुसरा स्तंभ प्रशासन आहे. तिसरा न्यायमंडळ आहे जिल्ह्याचं. आणि या तिघांना जर चुका केलेल्या असतील, या तिघाकडे जर काही भ्रष्टाचार झाला असेल तर तो वगळा पाडण्याचं काम, त्याच्यावर ब्रेक आणण्याचं काम जे करतंय त्याचं नाव चौथा स्तंभ आहे आणि तो पत्रकारिता आहे. हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला कुणी अडवणार नाही, जो कोण अडवल त्याला आपण योग्य पद्धतीनं आपण हे उत्तर देऊया. आणि पत्रकार संघ हे कायमचा सर्व जिल्ह्यामध्ये असणाऱ्या संघटनेचे सगळेच पत्रकार हे पत्रकार जातीचे आहेत. आम्ही एकमेकाच्या मदतीला पडणार आणि पत्रकाराला न्याय देणार आणि सर्वसामान्य जनतेला जनकल्याण म्हणून सतत आम्ही गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी, मजुरी करणाऱ्या सर्व म्हणजे अन्याय ज्याच्यावर होत आहे त्या अन्यायाचा प्रतिकार करण्याचं काम हे जनकल्याण पत्रकार संघ निश्चित करणार असा एक संस्थापक अध्यक्ष म्हणून मी शब्द देतो आणि या माझ्या सर्व पत्रकारांच्या ताकदीवर सर्व गोरगरिबाला न्याय देण्याचा कायम प्रयत्न करेन. एवढंच बोलून इथंच थांबतो आणि पुन्हा तुम्ही माझ्यावर जबाबदारी टाकली त्या जबाबदारीला कुठंही धक्का लागणार नाही, ती कायम विश्वास मी टिकवून ठेवीन एवढाच शब्द देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
घ्या पेढा चारायला घ्या.
आपण काय सुंदर
आता मी सगळे सर्वांना हा वा हो.
बस आता.
हा बसा बसा.
असं बसू चला.
बस. या पुढे, या. पुढे थांबा, थांबा. हे पुढे सर, थांबा थांबा. तुम्ही या पुढे.
इकडे बघा.